Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. तासगावात चिनी बेदानाच्या प्रकारावरून शेतकऱ्यांमध्ये मोठी संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. तासगावात परदेशातील बेदाना आल्याने स्थानिक शेतकरी अक्षरशः हादरून गेलाय. या संपूर्ण विषयावर RD Patil यांनी आपली रोखठोक भूमिका मांडली आहे.
नमस्कार. तासगाव बेदाना बाजारपेठेमध्ये एक मोठा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. मागील शनिवारी जवळपास गेल्या आठवडाभरापासून तासगावच्या बेदाना मार्केटमध्ये एक संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रचंड भीती निर्माण झालेली आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली आहे ह्याला कारण एक आहे की चिनी किंवा अफगाणी बेदाना. तर तासगावच्या बाजारपेठेमध्ये चिनी किंवा अफगाणी बेदानाची घुसखोरी झाली असं या ठिकाणी चर्चेलं जात आहे. या संदर्भात काल तासगाव बाजार कृषी उत्पन्न बाजार समितीला एक बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीच्या दरम्यान शेतकरी, व्यापारी आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या पदाधिकाऱ्यामध्ये मोठी खडाजंगी झाली. तर या दरम्यान शेतकऱ्यांची बाजू मांडताना एक प्रखरपणे भूमिका आपली जी मांडली त्यांनी, ते आज आपल्यासोबत आहेत. एक प्रगतशील शेतकरी म्हणून त्यांची तासगाव तालुक्यामध्ये ओळख आहे. RD Patil आपल्यासोबत आहेत. त्यांच्यासोबत आपण आज या संपूर्ण विषयावर माहिती घेणार आहोत की नेमका प्रकार हा काय आहे. आपण नमस्कार.
नमस्कार.
नेमका काय प्रकार आहे?
महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या प्रतिनिधींना अनेक दिवसापासून माहिती मिळाली होती की आयात केलेला बेदाण्याची विक्री आपल्या मार्केटमध्ये होते आणि त्यामुळे त्यांनी नियोजन करून सर्व पदाधिकाऱ्यांना एकत्र करून तासगावमधील वेगवेगळ्या स्टोरेजेसला भेटी दिल्या आणि या भेटीमध्ये त्यांना अफगाणिस्तानमधून आलेला बेदाण्याचे बॉक्सेस आढळले, साठा आढळला. त्याचबरोबर काही कोल्ड स्टोरेजमध्ये तो आलेला बेदाना वॉशिंग करून आपल्या खाकी बॉक्स म्हणजे जे आपल्या मार्केट कमिटीमध्ये विक्री करण्यासाठी जे बॉक्स वापरले जातात त्या बॉक्समध्ये सदरच्या बेदाण्याचं रिपॅकिंग सुरू असल्याचं निदर्शनास आलं होतं. या सर्व गोष्टीचं व्हिडिओ चित्रण त्या मंडळींनी केलेलं आहे. हा प्रकार ज्यावेळेस वस्तुस्थिती लक्षात आली त्याच वेळेस या पदाधिकाऱ्यांनी मार्केट कमिटीच्या व्यवस्थापनाशी संपर्क साधला होता. त्या ठिकाणी मार्केट कमिटीचे पदाधिकारी काही पोचलेही होते, परंतु त्याच इमिजिएट ॲक्शन जी त्यावेळेस व्हायला पाहिजे होती, हा सर्व प्रकार घडल्यानंतर ते गोडाऊन सील करणे ही पहिली स्टेप होती, जे मार्केट कमिटीला अधिकार आहेत. कारण त्या कोल्ड स्टोरेजचं जो धारक आहेत त्यांची नोंद मार्केट कमिटीकडे आहे, त्याचं लायसन्स मार्केट कमिटीने त्यांना बेदाणे विक्री करण्याचा परवाना दिलेला आहे.
बाजार समितीच्या अखत्यारीत ते व्यवसाय करताय तो व्यापारी जे संबंधित आहे तो
निश्चितपणे, कारण त्याला लायसन्स मार्केट कमिटीचा आहे. भले त्यांनी कोल्ड स्टोरेज त्यांनी जरी बांधलं असलं तरी कोल्ड स्टोरेज बांधकामासाठी सुद्धा शासनाचं अनुदान घेतलेलं आहे आणि ज्या ज्या संस्थेमध्ये किंवा ज्या व्यवसायामध्ये शासनाचं अनुदान असतं, कोणत्याही प्रकारची शासनाची मदत असते, त्याला शासनाचे सर्व नियम कायदेही त्याला लागू होतात. हा प्रकार घडल्यानंतर मार्केट कमिटीच्या पदाधिकाऱ्यांनी ॲक्शन घेणं गरजेचं होतं, परंतु दुर्दैवाने ती घेतली गेली नाही. आज शनिवारनंतर मार्केट कमिटीला लेखीपत्र आमच्या मिसेसनी दिलं होतं की यावर तातडीने मिटिंग बोलवा. काल मार्केट कमिटीच्या सभापतींनी ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये सुद्धा मार्केट कमिटीने ज्या पद्धतीने भूमिका मांडणं गरजेचं होतं त्या पद्धतीने भूमिका मांडल्याची मला ते जाणवलं नाही. याचं कारण असं की इमिजिएट ॲक्शन होणं आणि जो माल आलेला होता तो बाहेर ठेवण्यास, तिथून शिफ्ट करण्यास मदत होईल इतका कालावधी दरम्यानच्या कालावधीमध्ये गेला होता. परंतु त्या मंडळींच्याकडे सगळ्यांच्याकडं चित्रण आहे, व्हिडिओ चित्रण आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या त्या व्यक्तींशी ते त्या ठिकाणी बोललेले आहेत. माझं आता असं मत आहे की जो प्रकार घडलेला आहे तो सर्वांच्या समोर आहे. वर्तमानपत्रामध्ये, मीडियामध्ये त्याची प्रसिद्धी झालेली आहे. काल मार्केट कमिटीने बोलवलेल्या मिटिंगला हे दोन प्रतिनिधी किंवा दोन मालक गैरहजर राहिलेले आहेत. मार्केट कमिटीने लेखी कळवूनही गैरहजर राहिलेले आहेत. त्यामुळे निश्चितपणाने यामध्ये शंकेची पाल चुकचुकते, ते दोषी आहेत म्हणूनच ते त्या कालच्या मिटिंगला आलेले नाहीत. आणि त्याच्या पुढे जाऊन माझं असं मत आहे की काल सगळ्यांचा दबाव पाहता मार्केट कमिटीच्या सभापतींनी त्यांच्यावर ॲक्शन घेण्याचा निर्णय घेतला, त्यांचं लायसन्स रद्द करावं. पण याच्याही पुढे जाऊन मला असं म्हणायचं आहे की बेदाना आयात केलेला बेदाना विक्री करणं यासाठी जे वेगवेगळे कायदे आहेत, मग त्यामध्ये ट्रेड मार्क्स ॲक्ट 1999 असेल, त्यामधले सेक्शन 103, 104, 105 आहेत. त्यानंतर ग्राहक संरक्षण कायदा 2019चा आहे, त्यामधला सेक्शन 2चा 47, 2चा 37, 2चा 9 हा लागू होतो. IPC खाली जे सेक्शन आहे त्यामध्ये 420, 482, 486 आहे. आणि याबरोबर सुद्धा कंपनी ॲक्टचा त्यांना कायदा आहे सगळ्यात महत्त्वाचा, इन्कम टॅक्स ॲक्ट आहे, फेमाचा ॲक्ट आहे, एक्साईजचा ॲक्ट आहे. या सगळ्या ॲक्टनुसार ते दोषी 100% आढळून आलेले आहेत. आयात केलेला बेदाना वॉशिंग करून तो ब्रँड बदलून आपल्या मार्केट कमिटीमध्ये विक्रीस आणलेला आहे. ज्या दिवशी वर्तमानपत्रामध्ये आपल्या बातम्या आल्या अगदी त्या दिवशीसुद्धा त्या मालाची विक्री आपल्या मार्केट कमिटीमध्ये सुरू होते, परंतु वेळ निघून गेलेला आहे, परंतु पुरावे सर्व आहेत. आणि द्राक्ष बागायतदार संघाच्या पदाधिकाऱ्यांचं विशेष अभिनंदन की त्यांनी हे सगळे पुरावे जपून ठेवलेले आहेत. मारुती नाना चव्हाण यांच्याशी माझं बोलणं झालं होतं, ते म्हणले की सगळे पुरावे आपल्याकडे आहेत आणि या पुराव्याच्या आधारे निश्चितपणाने मार्केट कमिटीने कारवाई करावी. मार्केट कमिटीने जर कारवाई केली नाही तर शेतकरी म्हणून किंवा द्राक्ष बागायतदार संघाचा जे प्रतिनिधी असतील त्यांच्या वतीने आम्ही या व्यापाऱ्यांच्यावर आता मी जे जे ॲक्ट आणि जे सेक्शन सांगितले त्याप्रमाणे त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत.
खरं तर काल बैठकीच्या दरम्यान द्राक्ष बागायतदार संघाच्या प्रतिनिधी असतील किंवा शेतकऱ्याची बाजू आपण मांडत असताना एक मोठी खडाजंगी झाली बाजार समिती सभापतींच्याबरोबर. नेमकं काय कारण होतं त्याची?
माझी अपेक्षा अशी होती की मार्केट कमिटीने सभापती महोदयाने मिटिंग बोलवलेली आहे. ही मिटिंग बोलवल्यानंतर मी सुरुवातीलाच मांडलं होतं की द्राक्ष बागायतदार संघाच्या पदाधिकाऱ्यांना जी वस्तुस्थिती त्या दिवशी आढळली होती ती त्यांना कथन करू दे. दुसरी गोष्ट, ज्या संशयित व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये हा प्रकार घडलेला आहे की त्यांना उपस्थित ठेवणं काल गरजेचं होतं. त्यांची बाजू ऐकायची होती आम्हाला की द्राक्ष बागायतदार संघाचे पदाधिकारी चुकीचा आरोप करतात, तुम्ही काहीच केलं नाही. आणि याच्या पाठीमागचं कारण काय की या दोन्ही स्टोरेज मालकांनी एक निवेदन प्रसिद्ध केलेलं आहे सोशल मीडियावर की आम्ही चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना सहकार्य करतोय, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये कोणतंही चुकीचं पाऊल आम्ही उचललेलं नाही, कोणताही गुन्हा आम्ही केलेला नाही आणि जाणीवपूर्वक जर आमची बदनामी जर कोण करत असेल तर त्यांच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करू. ही धमकी देण्यापर्यंत जर मजल ह्या स्टोरेज मालकांची गेली असेल आणि ते जर धुतल्या तांदळासारखे स्वच्छ असतील तर त्यांनी कालच्या मिटिंगला उपस्थित राहून त्यांची बाजू मांडणं आवश्यक होतं. आणि हाच प्रकार मी सभापतींना सांगत होतो की त्यांना बोलवा, परंतु सभापती महोदयांनी आमची बाजू ऐकण्याच्या ऐवजी व्यापाऱ्यांना बोलण्याची संधी दिली, हे चुकीचं आहे.
एकंदरीत कालच्या बैठकीमध्ये सभापतींनी काय म्हणजे त्याचं काय सार आपल्यासमोर आले की सभापती काय करतो म्हणाले?
सुरुवातीला सभापतींनी अशी भूमिका घेतली होती की मार्केट कमिटीचा आणि कोल्ड स्टोरेजचा काही संबंध नाही, त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करू शकत नाही, बेदाणा हा निर्यात क्षम आहे, त्याचा व्यापार कुणीही करू शकतं. हे मुद्दे जरी ठीक असले, कायदेशीरदृष्ट्या त्यांचं म्हणणं जरी बरोबर असलं तरीसुद्धा मार्केट कमिटीला जे अधिकार प्राप्त आहेत त्या अधिकारामध्ये मार्केट कमिटीच्या आवारामध्ये जे व्यवसाय करणार आहेत त्याच्यावर कंट्रोलिंग ऑथॉरिटी ही मार्केट कमिटीच आहे. त्यामुळं ते जर चुकीच्या पद्धतीने वागत असतील तर त्यांच्यावर कारवाई करायला पाठीमागं पुढं बघण्याची काय आवश्यकता नव्हती. दुसरी गोष्ट यामध्ये अशी आहे की तुम्ही शेतकऱ्यांची बाजू पूर्ण ऐकून घ्या, पूर्ण ऐकून घेऊन त्याच्यावर प्रतिक्रिया देणं आवश्यक होतं. कालचा प्रकार म्हणजे सगळ्या द्राक्ष बागायतदार संघाच्या प्रतिनिधींनी मांडलेली आक्रमक भूमिका, आम्ही शेतकऱ्यांनी मांडलेली आक्रमक भूमिका, याला कुठेतरी दबावाला बळी पडून मग शेवटी त्यांना नाईलाज तो निर्णय घ्यावा लागला का काय अशी शंका मनामध्ये उपस्थित होते.
आता एकंदरीत या प्रकरणानंतर शेतकऱ्याच्या बाजूने किंवा शेतकऱ्याच्या वतीने आपलं आव्हान काय असेल, बाजार समिती असेल किंवा तसे ते व्यापारी असतील, यांना काय आव्हान असेल?
निश्चितपणाने स्वर्गीय आर आर आबा यांनी जी ही मार्केट बेदाण्याचं मार्केट उभा केलेलं आहे, त्यानंतरच्या काळामध्ये खासदार संजय काका यांनी सुद्धा ही मार्केट उभारण्यासाठी किंवा या ठिकाणी बेदानाचा व्यापार वाढावा यासाठी प्रयत्न केलेले आहेत. या दोन्ही नेत्यांची जी स्वप्न होती, काल युवराजदादा बोलता बोलता असे म्हणले की मार्केट कमिटीला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये. थोडंसं पाठीमागे जर आपण गेलो तर अनेक गैरप्रकार मार्केट कमिटीच्या बाबतीमध्ये घडलेले आहेत, परंतु तो विषय वेगळा आहे. या परिस्थितीमध्ये जे काल घडणं अपेक्षित होतं, की त्यांच्यावर स्ट्रॉंग ॲक्शन घेणं, ते घडणं, ते इमिजिएट घडायला पाहिजे होतं. आता काल काही द्राक्ष बागायतदार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी आरोप केला की तिथला माल हलवला आणि कोणाच्या तरी फार्म हाऊसवर ठेवलेला आहे. माझी तीच विनंती आहे की तुम्ही ह्या दोन कोल्ड स्टोरेजचे मालक आहेत आणि त्या ठिकाणी जे कर्मचारी आढळले होते त्या दिवशी हा प्रकार करताना त्यांच्यावर तुम्ही पोलिसांमध्ये कारवाई द्या. पोलीस कारवाईमध्ये सर्व काही निष्पन्न होईल, मग त्याच्या मुळाशी जाता येईल. हा माल कुठून आणला, कुणी आणला, वॉशिंग त्याचं कुठं झालं, यामध्ये किती मंडळी सामील आहेत. कारण 1700-1800 टन बेदाना आयात झालेल्याचं सांगतात, याचा अर्थ अनेक अन्य ठिकाणी सुद्धा हा बेदाना असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे याच्या मुळाशी गेलं पाहिजे. यामध्ये हे छोटे छोटे व्यापारी आहेत का आणखी यामध्ये कोण बडे व्यापारी आहेत याचाही शोध निश्चितपणाने घेतला पाहिजे. आणि मुळात यावर्षीचं द्राक्षबागेचं संकट गेल्या 4 वर्षापासून आपण बघतोय. यावर्षी द्राक्षबागांना माल कमी आहेत, बेदाण्याचं चांगलं उत्पादन होण्याची शक्यता आहे. बेदाण्याला 600, 700, 800 रुपयेपर्यंत दर मागच्या वर्षी मिळाले होते, तेच दर यावर्षी कायम राहतील अशी व्यवस्था मार्केट कमिटीने बघितली पाहिजे. शेतकऱ्यांना चार पैसे, कारण 3-4 वर्ष सलग शेतकऱ्याला फटका बसलेला आहे, द्राक्षबागाचा असेल, बेदाण्याचा असेल, आणि कुठेतरी आता चार पैसे शेतकऱ्याला मिळण्याची वेळ आली होती. त्याचा मागचा 2-3 वर्षाचा तोटा जो झाला होता तो भरून निघण्याची वेळ आली होती. अशा परिस्थितीमध्ये जर बाहेरून बेदाणा आणला आणि जो त्यामुळे जर मार्केट पडलं तर हे शेतकऱ्यांचं न भरून येणारं नुकसान आहे, खूप मोठ्या आर्थिक संकटाला त्याला तोंड द्यावं लागेल.
एकंदरीत द्राक्ष बागायतदार संघटना असेल, त्यांचे प्रतिनिधी असतील किंवा शेतकरी असतील, यांची एकच मागणी आहे की तासगावचा बेदाना तासगावच्या बाजारामध्ये लावला जावा. बाहेरून येणारा जो चिनी असेल किंवा अफगाणिस्तानचा असेल, हा या बेदानाला या ठिकाणी बंदी होती आणि असायलाच पाहिजे, अशा या मागण्या आहेत आणि दोषींच्यावर कारवाई व्हावी अशी एक प्रमुख त्यांची मागणी या ठिकाणी दिसून आलेली आहे.
मोफत मोफत मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.